रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं तुळशी माईचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. विठ्ठल म्हणत रुक्मिणी एक तुळस लाव अंगणी. विठ्ठल म्हणत रुक्मिणी एक तुळस लाव अंगणी. तुळशीला घाल पाणी, तिच्या सम नाही पतिव्रता कोणी. तुळशीला घाल पाणी, तिच्या सम नाही पतिव्रता कोणी. तिच्या सम नाही पतिव्रता कोणी. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी, विठ्ठल म्हणतो रुक्मिणी एक तुळस लाव अंगणी. एक तुळस लाव अंगणी. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी एक तुळस लाव अंगणी. तुळशीचे घे सर्व नेम करुणी, नित्य राहे ती माझ्या ध्यानी महनी. तुळशीचे घे सर्व नेम करुणी, नित्य राहे ती माझ्या ध्यानी मनी. विठ्ठल म्हणत रुक्मिणी एक तुळस लाव अंगणी. विठ्ठल म्हणत रुक्मिणी एक तुळस लाव अंगणी. विठ्ठल म्हणत रुक्मिणी एक तुळस लाव अंगणी. या बाई तुळशीचा पाला नामदेवाने भरला गाळा. या बाई तुळशीचा पाला नामदेवाने भरला गाळा. विठ्ठल म्हणत रुक्मिणी एक तुळस लाव अंगणी.
विठ्ठल म्हणतो रुक्मिणी एक तुळस लावा अंगणी. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी एक तुळस लावा अंगणी. या बाई तुळशीच्या मंजुळा जनाबाईने गुंफिल्या माळा. या बाई तुळशीच्या मंजुळा जनाबाईने गुंफिल्या माळा. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी एक तुळस लावा अंगणी. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी एक तुळस लावा अंगणी. विठ्ठल म्हणतो रुक्मिणी एक तुळस लावा अंगणी. तुळस लावा अंगणी. धन्यवाद.